माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
बाणेश्वर क्षेत्री हरिगुरुजी सद्गुरू आज्ञेने अनुष्ठान करत होते. पूर्वी एकदा कृष्णानंद स्वामी एक श्लोक हरिगुरुजींना सांगत होते. अंग अस्यांतादाचामेति कथमिति लवणमिति, मध्यादाचामेति कथमिति लवणमिति, अंतादाचामेति कथमिति लवणमिति. छांदोग्य उपनिषदातील हा श्लोक सांगून स्वामी म्हणाले, पाण्यात विरघळलेले लवण आपण पाहू शकत नाही, पण ते त्यात अस्तित्वात असतेच. त्याच्या अस्तित्वाने पाण्याला व्यापलेले असते. पाण्याची चव आपण बघू शकतो. सुरुवातीला चव घ्या, कशी लागते? खारट. मध्येच चव घेतली, कशी लागते? खारट. शेवटीही ती तशीच लागते. तसेच आत्मतत्वाचेही आहे. कुठे आहे दिसत नाही, पण अनुभूतीला येते. आरंभापासून अंतापर्यंत आत्मतत्व तसेच असते. त्याचा संस्पर्श जाणवतोच. जर आत्मतत्वाचे अपरोक्ष ज्ञान तुम्हाला झाले नसेल तर नुसत्या विद्येचा काहीही उपयोग नाही, हे लक्षात ठेवावे. विद्येचा मूळ हेतूच तो असतो. या विद्या सा विमुक्तये. हे समजल्यावर स्वामींना हरिगुरुजींनी विचारले, दादा, शब्दातून समजले, पण प्रत्यक्ष हे कसं जाणायचं? स्वामी लगेच म्हणाले, सद्गुरू तुला योग्य वेळी समजावतील. बहुधा ती योग्य वेळ आता आली होती. हाच आत्मज्ञानाचा अनुभव या बाणेश्वरच्या अनुष्ठानात हरिगुरुजी घेत होते. सद्गुरू सिद्धनाथ महाराज वेळोवेळी मार्गदर्शन करण्यास येत होते. या पाण्यातील अनुष्ठानात हरिगुरुजी एवढे एकरूप झाले की त्या पाण्यात काही वृश्चिक सर्प होते हे त्यांना जाणवले देखील नाही.
त्यांच्या दंशाचा काही परिणामही झाला नाही. अनुष्ठानाच्या समाप्तीला तो पाण्याचा हौद बुजवताना त्यात असे प्राणी असल्याचे पाहून पाटील आणि अन्य मंडळींना आश्चर्य वाटले. हरिगुरुजींना त्याविषयी त्या मंडळींनी विचारले. त्यांनी ही आई भगवतीची लीला असून मंत्र सामर्थ्याने त्यांच्या विषाचा परिणाम होत नसतो हे समजावून सांगितले. तो हौद बुजवण्यात आला. त्याच्या भोवती ओटा बांधण्यात आला. काही दिवसानंतर त्या बीजमंत्राचा जप केलेल्या जागेतून औदुंबराच्या वृक्षाचा एक कोंब बाहेर पडला आणि त्याचा पुढे वृक्ष झाला. ही उपासनेची भक्ती शक्ती भविष्यातील सद्गुरूंच्या कार्यासाठी आपण संचित करत आहोत हे आता हरिगुरुजींच्या जाणीवेत आले होते. या अनुष्ठानातून जे समजले आहे ते व्यवहारात आणणे असा प्रयत्न आता ते करत होते. काही मंडळी त्यांना प्रश्न विचारण्यासाठी येत होती. आजूबाजूच्या परिसरातील मंडळींना ज्या ज्या अडचणी यायच्या ते प्रश्न त्यांच्यासमोर ते मांडत होते. हरिगुरुजी त्यांना मार्ग सुचवत होते. उपासना करायला सांगणे, कुलदेवतेचे स्मरण सांगणे अशा काही गोष्टी सद्गुरूंच्या आज्ञेने हरिगुरुजी सुचवत होते. दरम्यान गावातील मंडळींनी बाणेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये वेदी बांधायची ठरवली. ते कार्य हरिगुरुजींच्या मार्गदर्शनाखाली व्हावे असे पाटील आणि अन्य सद्भक्तांनी सांगितले. काम सुरू झाले. त्या ठरलेल्या जागी थोडेफार खणले की मजूर पळत आले. काहीतरी खण्णकन आवाज झाला म्हणून त्यांनी सांगितले. हरिगुरुजी गेले. त्यांना तिथे धन असल्याचे जाणवले. ती जागा गुरुजींनी बुजवायला सांगितली. थोडे बाजूला पुन्हा खोदायला सुरुवात झाली आणि पुन्हा तसेच झाले. असे एकूण 8 वेळा झाले. गुरुजी सांगत असल्याने इच्छा असूनही बाकी गावातील मंडळींना ते धन काढता येत नव्हते. शेवटी 8व्या जागी हरिगुरुजींनी आई भगवतीची स्थापना करायला सांगितली. त्याच निमित्ताने बाणेश्वरच्या ठिकाणी सहस्रचंडी याग देखील संपन्न झाला.
त्याच दिवशी रात्री हरिगुरुजींना अश्वत्थाच्या वृक्षाखाली काल भैरवनाथ महाराजांचा साक्षात्कारही झाला. काही दुष्ट शक्तींचा उपयोग करून त्रास देणे असा वाईट अनुभव देखील हरिगुरुजी आणि सौ रमाबाई यांना त्या काळात मिळाला. मात्र आई जगदंबेची लेकरं ती, सद्गुरू सारिखा असता पाठी राखा असे असताना त्यांना कोण त्रास देऊ शकणार? उभयतांनी आई भगवतीच्या तीर्थाचा प्रयोग करून, नामस्मरणाचा प्रयोग करून, मंत्राचा प्रयोग करून अशा अनेक बाबी स्व अनुभवाने सिद्ध केल्या आणि अडचणी दूर केल्या. हरिगुरुजींची साधना आता वरच्या स्तरावर पोहोचली होती. याची पावती वेळोवेळी स्वतः सद्गुरू सिद्धनाथ महाराज आणि कृष्णानंद स्वामी देत होते. मात्र याचा अनुभव प्रत्यक्ष येणाऱ्या सद्भक्त मंडळींनीही घेतला. एका भक्ताने परमार्थातील सर्वोच्च अनुभव कोणता अशी चर्चा केली. त्याची पूर्वीची साधना उत्तम असल्याने आणि पूर्वप्रारब्धाने केवळ त्या भक्ताच्या भाळी स्पर्श करून हरिगुरुजींनी त्या व्यक्तीला सर्वोत्तम स्थितीचा अनुभव दिला. अशा अनेक घटना अनुभवाला येत असताना हरिगुरुजींची शिवशक्ती उपासना दृढ झाली. मात्र देहाचे वय वाढत होते. प्रापंचिक जबाबदारीचे काय यावर स्वामी कृष्णानंद लक्ष ठेवून होते. पुढे आणखी बाणेश्वर मुक्कामी काय झाले? संसारात उभयतांनी लक्ष घातले का? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ओम नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.